नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. उत्तर भारतातील बहुतांशी भागात थंडीची लाट कायम आहे. पंजाबमधील बहुतांशी भागात आणि उत्तर हरियाणातील काही भागात किमान तापमान 3 अंश ते 6 अंशाच्या दरम्यान होते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सह्याद्री अतिथीगृह मुंबई जलयुक्त शिवार अभियान 2.0 हे राज्य शासनाचे महत्त्वाकांक्षी अभियान आहे. याद्वारे कामे वेगाने पूर्ण करण्यासाठी हा कालावधी अनुकूल आहे. यामध्ये कृषी विभागाचा सहभाग वाढवीत कामांना गती देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सातारा जिल्ह्यात बांबू लागवड मोहिमेअंतर्गत सुमारे 10,000 हेक्टर बांबू लागवडीचे उद्दिष्ट आहे. बांबूबरोबरच रेशीम, सुपारी लागवड अशा उत्पादनाचे क्लस्टर शेतकऱ्यांनी एकत्र येऊन करावे, यातून त्यांची आर्थिक उन्नती होईल असं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पीएम किसान योजनेचा 15वा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला आहे. आता 16वा हप्ता कधी येणार याची आतुरतेने शेतकरी वाट पाहत आहे. तर पीएम किसान योजनेच्या नियमानुसार पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान जारी केला जाऊ शकतो. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नव्या भारतामध्ये ग्रामस्थ तांत्रिकदृष्ट्या सक्षम होत आहे. पंतप्रधान ग्रामीण डिजिटल साक्षरता मोहिमेअंतर्गत आतापर्यंत 7.34 कोटीहून अधिक विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. तर 6.32 कोटीहून अधिक ग्रामस्थांना डिजिटल साक्षर करण्यात आले आहे. नवीन भारतात गावकरी तांत्रिकदृष्ट्या सक्षम होत आहे. 7.34 कोटी नोंदणीकृत विद्यार्थी, 6.32 कोटी प्रशिक्षण पूर्ण. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यात्रेनिमित्त महाबळेश्वर तालुक्यातील दरे येथे आपल्या मूळ गावी आले असता काही वेळा शेतात रमले.
मातीचा गंध आपल्याला शेतीकडे व आपल्या जन्मभूमीकडे खेचून आणतो. जेव्हा मी इथे येतो तेव्हा माझे पाय आपोआप शेतीकडे वळतात, असं त्यांनी म्हटलं आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या दूध अनुदानापासून एकही दूध उत्पादक शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दूध अनुदानाबाबतीत आढावा बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळ्यासाठी 40 कोटी रुपयाचा निधी वितरणास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. याबाबत कृषी आयुक्तालयाने 4 डिसेंबर रोजी निधीची मागणी केली होती. या योजनेसाठी राज्य सरकारने मागील वर्षी 100 कोटी रुपये तर आता 40 कोटी रुपये निधी वितरणास या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भारत हा साखरेच्या उत्पादनात जगात सर्वाधिक साखर उत्पादन करणारा देश म्हणून ओळखला जातो. परंतु यंदा साखरेचे उत्पादन घटण्याची शक्यता साखर तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. यंदाच्या गळीत हंगामात 15 जानेवारी 2024 पर्यंत साखरेचे उत्पादन 5% घटून 149.52 लाख टनावर आले असल्याची माहिती भारतीय साखर कारखाने महासंघाकडून देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.